रामकृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी अभंग माती सांगे कुंभाराला पाई मच तुडवीसी माती सांगे कुंभाराला पाई मच तुडवीसी तुझाचा आहे शेवट वेड्या माच्या पाशी तुझाचा आहे शेवट वेड्या माच्या पाशी माती सांगे कुंभाराला पायी मज तुळवीसी माती सांगे कुंभाराला पायीमच तुळवीसी तुझा जा आहे शेवट वेड्या माझ्या पाशी तुझा जा आहे शेवट वेड्या माझ्या पाशी मला फिरविशी चक्रावर घट मातीचे घडवी सुंदर मला फिरवीस चक्रावर घट मातीचे गडवी सुंदर लग्न मंडपी कशी कशी कस असे मी की कधी शवा पाशी लग्न मंडपी कधी असे मी कधी शवापाशी माती सांगे कुंभाराला पायी माच तुडविसी तुझा आहे शेवट वेड्या मा छापाशी तुझाचा आहे शेवट वेड्या पासी वीर धरा गे पायीमाय थे झोपल वीरधुरन्दाल गेल पायीमाय थे झोपले कुम्भ जात वा मोहकयुती कुम्भात् वा युवक मोह मोहक युती अंतिम जपाशी माती सांगे कुंभाराला पायी मज तुडवेसी माती सांगे कुंभाराला पायी मज तुडवेसी तुझा आहे शेवट वेड्या माझ्या पाशी तुझाचा आहे शेवट वेड्या माझ्या पाशी गर्वाने का ताठ राहशी भाग्य कशाला उगा गरवाने गर्वाने का ताट राहशी भाग्य कशाला उगचनासी तुझ्या ललाटी ला अखेर लिहिले तुझ्या ललाटी अखेर लिहिले सांगे कुंभाराला पाई माझ तुडवेसी माती सांगे कुंभाराला पायी माझ तुडवेसी तुझाचा आहे शेवट वेड्या माझ्या पाशी तुझाच आहे शेवट वेड्या माझ्या पाशी तुझाचा आहे शेवट वेड्या मा पाशी, पाशी। रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी